भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी पुन्हा एकदा Dhananjay Munde यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. मुंडेंनी कृषी साहित्य खरेदी करताना मूळ बाबी बदलल्याचा आरोप Suresh Dhas यांनी केलाय. नॅनो युरियामध्ये 21 कोटी 26 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं त्यांनी म्हटलंय आणि त्याचबरोबर डीएपीमध्ये 56 कोटी 76 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलाय आणि हा भ्रष्टाचार 300 कोटी रुपयांपर्यंत असल्याचा दावा धस यांनी केलाय. तसंच अधिकाऱ्यांची बदली करताना त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप धस यांनी केलाय. कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसाठी Dhananjay Munde यांनी रेट कार्ड तयार केलेलं होतं आणि ते रेट कार्ड Suresh Dhas यांनी माध्यमांना दाखवत Dhananjay Munde यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी केलेल्या बदल्या आणि पदोन्नत्या या प्रक्रियेमध्ये सुद्धा 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या भ्रष्टाचाराचे आकडे माझ्याकडे आहेत. तालुका कृषी अधिकारी 5 लाख संपूर्णपणे Dhananjay Munde. कार्यालयीन तंत्र अधिकारी, मी हे खोटं बोलत नाही, हे तुम्ही जाऊन काही अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला सुद्धा विचारा. 4 लाख तंत्र अधिकारी धनंजय मुंडेकडे यांच्याकडे जातो. उपविभागीय कृषी अधिकारी 7 लाख टोटल मंत्री. कृषी उपसंचालक 5 लाख डायरेक्ट मंत्री. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी 9 लाख कमीत कमी आणि जास्तीत जास्त 30 लाख.
ते Suresh Dhas यांनी हे रेट कार्ड वाचून दाखवलं. आपण पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून काय नेमकं हे रेट कार्ड होतं ते. Suresh Dhas यांनी आरोप केलेत बदल्यांसाठी रेट कार्ड तयार केलेलं होतं. यामध्ये कृषी सहाय्यक पदासाठी 60,000 रुपये घेतले जायचे, कृषी पर्यवेक्षकाचा रेट होता 1,50,000, कृषी अधिकाऱ्यांसाठी 3 लाख, क्षेत्रीय मंडळ अधिकारी या पदासाठी रेट होता 2 लाख. धसांचे हे आरोप आहेत. बदल्यांसाठी रेट कार्ड कशा पद्धतीनं मुंडेंनी तयार केलं होतं. कार्यालयीन कृषी अधिकारी पदासाठी 2 लाख रुपयांचा रेट होता, तालुका कृषी अधिकाऱ्याच्या बदलीसाठी 5 लाख रुपयांचा रेट, तर तंत्र अधिकारी 4 लाख, उपविभागीय कृषी अधिकाऱ्यासाठी 7 लाख, कृषी उपसंचालक या पदासाठी 5 लाख रुपयांचा रेट होता, तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी या पदाच्या बदलीसाठी 9 ते 30 लाख रुपये, विभागीय कृषी संचालक या पदासाठी रेट होता 80 लाख, तर विभागीय कृषी संचालक या पदासाठी 60 लाख रुपये रेट आकारला जात होता. बदल्यांसाठी Dhananjay Munde यांनी हे रेट कार्ड तयार केले होतं असा धसांचा आरोप आहे. यामध्ये विभागीय कृषी संचालक या पदासाठी 40 लाख रुपये, तर संचालक गुणनियंत्रण कृषी आयुक्त पुणे या पदासाठी 10 कोटी, तर मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे या पदासाठी 2 कोटी रुपये आकारले जात होते. बदल्यांसाठीचे रेट कार्ड आहे आणि धसांचे हे आरोप आहेत. पुढची पदं पाहूया. कृषी उपसंचालक खत या पदासाठी 1 कोटी रुपये, तर मुख्य निरीक्षक बियाणं यासाठी 50 लाख रुपये, कृषी अधिकारी गुणनियंत्रणासाठी 1 कोटी रुपये असा हा रेट होता.
Zee 24 Taas.